ताब्यात घ्या, ताब्यात घ्या, ताब्यात घ्या, आझाद काश्मीर ताब्यात घ्या.
शाहू महाराज की, शाहू महाराज की. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अतिरेक्यांचा फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय. माणुसकीवर माणूस काळीमा फासणाऱ्या अतिरेक्यांचा.
आणि जात विचारून हत्या करणाऱ्यांचा, अतिरेकी हल्ल्याचा, काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा. हम सब, हम सब.
काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेला हल्ला, हे हल्ला भारतीयांनी मान्य नाही आणि भारतीय लोक आम्ही सगळे एक आहोत. ह्यांनी जे नाव विचारून जे आमच्या देशामध्ये हे जाती दंगल पसरवायचं जे काम करतात, हे आमचे भारतीय लोक नाही, मुस्लिम लोक नाही. हे लोक मुस्लिम समाजातली नसून ह्या लोकांचं बिमोड झालं पाहिजे. ह्या लोकांची न काढता यांना जाळून गाळ करावं अशी आमची सरकारला कळकळीची विनंती असणार आहे आणि ह्यांना कुणालाही सोडू नये त्यासाठी आम्ही सगळेजण सरकारच्या पाठीमागे आहे, या देशाच्या पाठीमागे आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी जे जे आमच्या इथे देशाच्या संरक्षणाची लागणार मग आम्ही तिथे करायला तयार आहे. पहिलं आमचं काश्मीर आमच्या ताब्यात घ्यावं. जे काश्मीरमध्ये जे काश्मीर जे म्हणतात पाकिस्तान लोक, त्या लोकांचं पहिले काश्मीर हे भारताचं अभिन्न अंग आहे, ते भारतामध्ये झालं पाहिजे. आणि आता सरकारनं पहिलं पाऊल हे उचलावं की ते काश्मीर आमच्या आमच्या ताब्यात घ्यावं. आणि अब्दुल्ला सरकारनं जे तिथं त्या प्रत्येक पर्यटकांचं जे घात झालं आहे त्यासाठी केले हरकती, यामुळे ते सरकार पहिलं बरखास्त व्हावं अशी आमची सरकारकडे कळकळीची मागणी असणार.
काश्मीरचं उत्पन्न हे पर्यटकावरती आहे. बोलू काय? काश्मीरचं उत्पन्न जे आहे पर्यटकावरती आहे. पर्यटक जर तिथं गेले नाहीत तर काश्मीरच्या लोकांना उपासमारी करायची वेळ येणार आहे, हे सगळ्या जगाला माहिती आहे. तिथं कुठलंही उत्पन्न नसून फक्त पर्यटक याच्यावरती काश्मीर चालतंय. या अतिरेक्यांनी, जे पाकिस्तानमधून येणाऱ्या अतिरेक्यांनी, त्यांनी जाणून बुजून पर्यटकांना नाव विचारून
काय सांगाल, काय तुमची प्रतिक्रिया या निमित्तानं?
त्या अतिरेक्यांनी त्या पर्यटकांना नाव विचारून त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला. याचा मुस्लिम समाजाचा आम्ही जाहीर निषेध करतोय. सरकार याबाबत अनभिज्ञ राहिलं. अब्दुल्ला सरकार, उमर अब्दुल्ला सरकार ह्या यामध्ये प्रोटेक्शन करू शकलं नाही. या ठिकाणी इतकी मिलिटरी, इतकी फोर्स आणि सगळं असताना या अतिरेकी त्या पोलीस वेशामध्ये येऊन मारून जातात, ते अद्याप ते मिळालेले नाही आहेत. याचा या अब्दुल्ला सरकार बरखास्त करण्यात यावं आणि त्या ठिकाणी प्रशासक राज्य त्या आणावं असं आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो.
लोकांच्या खरं तर संताप याच्यासाठी आहे की तुम्ही कुठल्या धर्माचे आहे विचारून मग त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला.
अतिरेकीला कुठलाही धर्म नाही आहे. हे त्यांच्या हातात बंदुकीच्या गोळीमध्ये अफूची गोळी त्यांच्या डोक्यात घुसलेली आहे. त्यांनी भारतामध्ये ही पहिली घटना घडली की काश्मीरमध्ये पहिली घटना घेतली, एखाद्याची जात विचारून त्याला म मारणे हे इस्लामच्यामध्ये निषेध आहे आणि हा जहन्नममध्येच जाणार, ह्याला ह्याला जमिनीमध्ये गाडल्याशिवाय दुसरा काय पर्याय नाही आहे. आणि हा आयुष्य इस्लाममध्ये ज्या भूमिका आहेत त्या भूमिकेनुसार हा इस्लामचा कुठलाही पाईक नाही आहे आणि हा दहशतवाद हा इस्लामचा कधी अभिभाग नव्हता. आणि ह्या काश्मीरमध्ये हो-, होणारे जे राजकारण आहे त्याला हे जे जबाबदार आहेत आणि ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो अतिरेकी लोकांचा.
सर्वात प्रथम सर्वात प्रथम मोहम्मद पैगंबरांनी कुणाच्याही धर्माच्या बद्दल वाईट बोलणं, त्या त्या धर्माची विटंबना करणं आणि इतर धर्माच्या लोकांच्या बरोबर दुर्व्यवहार करणं हा इस्लामनं शिकवलेला नाही. आणि ह्या ज्या कुणी हा भ्याड हल्ला केलेला ज्या अतिरेकी, ह्याला इस्लामची काहीही गंध नाही. ह्यांनी जाणून बुजून ह्या देशामध्ये हिंदू मुस्लिम हे भांडण घडवण्यासाठी ह्यांनी या पर्यटकावर त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर जे हल्ला केलेला आहे ते अति अतिशय अमानुष आणि एक जनावरासारखं काम यांनी केलेलं आहे. ह्यांना जमीनसुद्धा थारा देणार नाही, ह्यांना फाशीवर द्यावं, ह्याला हिंदुस्थानच्या जमीनमध्ये गाडू नये, ह्याला कुठं तर फेकून द्यावं किंवा जाळून टाकावं. आणि मी तीव्र शब्दामध्ये कोल्हापूर जिल्ह्या कोल्हापूर जिल्ह्याच्या समस्त मुस्लिम समाज मुस्लिम बोर्डिंगच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये मी निषेध व्यक्त करतो.